कधी तुम्ही कारले तेलामध्ये तळले का? तर आज तळा. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी ज्या प्रकारे कारल्याची भाजी दाखवणार आहे त्या प्रकारे जर आपण कारल्याची भाजी बनवली तर ही कारल्याची भाजी बिलकुलच काळी बनत नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी अशा प्रकारे कारले घेतलेले आहे. आता हे कारले असे लांब असे कारले आहे, तुम्ही जर याच्यापेक्षा अर्धे जर कारले असेल तर ते सुद्धा कारले इथे चालू शकते. म्हणजे लहान मोठे कोणतेही कारले जर असेल तर आपण इथे घेऊ शकतो. आता आपल्याला सर्वात आधी एका चाकूने याला मधोमध असा काप करून घ्यायचा आहे. या प्रकारे आपल्याला अशा प्रकारे कापून घेऊन त्याच्यामधल्या ज्या बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहे. आता बघा, कोण्या कारल्यामध्ये जर जाड बिया असेल तर त्या आपण काढू शकतो आणि ज्याच्यामध्ये जर बिया नसेल तर त्या नाही काढल्या तरी चालेल. आता आपल्याला जेवढे कारले आहेत तेवढ्याला मधोमध असं चिरून घ्यायचं आहे. कारल्याची भाजी म्हटलं की लहान असो वा मोठं ही भाजी खायला टाळतात, कारण की कारल्याची जी भाजी आहे ती खूप अशी कडू होते. पण आपण ज्या प्रकारे आज भाजी बनवत आहोत त्या प्रकारे जर आपण भाजी बनवली तर ही भाजी बिलकुलच कडू होणार नाही. म्हणून अशा प्रकारे भाजी तुम्ही नक्की करा. तर या प्रकारे आपण इथे सगळ्या जे कारले आहे त्याला मधोमध चिरून घेतलेलं आहे, तसंच याच्यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि कारल्याच्या साईडचे जे दोन देठ असतात ते सुद्धा आपण इथे चिरून घेतलेले आहे. म्हणजेच आता हे जे कारले आहे हे भाजीसाठी तयार आहे. आपण जेव्हा कारल्याची भाजी करतो तेव्हा जेव्हा कारले चिरतो तेव्हा त्याला मीठ लावून ठेवतो, पण आज आपण सगळे कारले बनवत आहोत त्यामुळे आपण या कारल्याला मीठ लावणार नाही. तर इथे आपले कारले स्वच्छ धुवून तयार आहे. आता आपण कढई गॅसवर ठेवायची आहे. गॅसवर कढई ठेवल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे ते तेल. तेल आपल्याला छान असं तापू द्यायचं आहे आणि तेल तापल्यानंतर आपल्याला या तेलामध्ये कारले तळून घ्यायचे आहे. नेहमी आपण कारल्याची भाजी बनवत असतो पण ती कडू बनल्या कारणाने आपल्याकडे ती खायला टाळतात. पण अशा प्रकारे जर आपण भाजी बनवली तर ही भाजी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळेच जण आवडीने नक्की खाईल. तर इथे बघू शकता तेल छान असं गरम झालेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये कारले तळून घ्यायचे आहे. कारले तळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे की आपल्याला कारले एकदम असे कर तळायचे नाही, फक्त आपल्याला थोडेसे असे कारले याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. आता इकडे बघू शकता मी कारले तेलामध्ये टाकलेले आहे आणि त्याला असे अरत परत करून घेणार आहे. म्हणजेच आपल्याला कारले अर्धवट असे आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. तर इथे बघू शकता जे पहिले मी दोन कारले टाकलेले होते ते कारले छान असे तळून इथे झालेले आहे आणि आपल्याला आता हे कारले काढून घ्यायचे आहे. आणि याच पद्धतीने आपल्याला जेवढेही कारले आपल्याजवळ आहे ते कारले पूर्णतः तळून घ्यायचे आहे. याच्या आधी तुम्ही अशा प्रकारे कधी कारले तळून भाजी केली का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही Priti khandar recipes या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका, जेणेकरून की माझ्या लक्षात येईल की हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात किंवा माझा हा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे.
इथे आपले पूर्ण कारले तळून झालेले आहे. आता आपण हे कारले काढून घेऊया. तळलेले कारले काढल्यानंतर आता आपल्याला त्याच तेलामध्ये घालायचं आहे थोडं जिरं. जिरं छान असं तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे ती कांद्याची पेस्ट. तर इथे बघा, मी जी कांद्याची पेस्ट केली आहे त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण तसंच हिरवी मिरची व कांदा 3 मिक्स करून अशी ही पेस्ट तयार केलेली आहे आणि हीच पेस्ट आपल्याला इथे 2 चम्मच वापरायची आहे. 2 चम्मच पेस्ट टाकल्यानंतर आता ही पेस्ट आपल्याला छान अशी तेलामध्ये होऊ द्यायची आहे. खूप चवीला चविष्ट अशी ही भाजी बनवून तयार होते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. तेलामध्ये कांदा छान असा झाला की आपल्याला हळद, तिखट, मीठ व खोबऱ्याचा बारीक किस असा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. तर इथे बघा, मी 1 चम्मच तिखट घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, तसंच 1 चम्मच मीठ घातलेलं आहे. तसंच इथे मी जो बारीक खोबरा किस असते तो खोबरा किस घातलेला आहे. तुम्ही इथे खोबरं बारीक वाटूनसुद्धा घेऊ शकता. आता हे सगळं साहित्य घातल्यानंतर आपल्याला तेलामध्ये छान असं याला होऊ द्यायचं आहे. तेलामध्ये हे सगळं झाल्यानंतर याच्यामध्ये घालायचं आहे ते बारीक पेस्ट करून टोमॅटो. तर इथे मी 1 टोमॅटो बारीक पेस्ट करून घेतलेला होता आणि तोच टोमॅटो मी याच्यामध्ये घातलेला आहे. आता आपल्याला टोमॅटो घातल्यानंतर तेल सुटेपर्यंत ही फोडणी छान अशी होऊ द्यायची आहे. जोपर्यंत फोडणीला छान असं तेल सुटत नाही तोपर्यंत फोडणी आपली तयार होत नसते. म्हणून जेव्हाही आपण भाजी करत असाल तेव्हा फोडणी, जेव्हाही आपण फोडणी करतो तेव्हा त्या फोडणीला छान असं तेल सुटू द्या, म्हणजेच इथे आपली फोडणी तयार होते. आणि आता ही फोडणी तयार झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायची आहे ती कारले. आता जेवढेही कारले आपण तळून घेतलेले होते तेवढेही कारले आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि घातल्यानंतर आपल्याला याला परतायचं नाही तर एक वाफ काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान इथे वाफ आलेली आहे आणि आता आपल्याला हे कारले जे आहे ते परतून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा परतल्यानंतर आपल्याला भाजीवर झाकण ठेवायचं आहे आणि आणखी एक वाफ काढून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि एक वाफ काढून घेणार आहे. 5 मिनिटं ठेवल्यानंतर या भाजीला छान अशी वाफ येते. आता इथे बघू शकता आपल्या भाजीला छान अशी वाफ आलेली आहे आणि आता आपण हे झाकण काढून घेऊया. आता आपल्याला या भाजीमध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालताना आपल्याला हे जे पाणी आहे ते गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून ही जी भाजी आहे ती पानचट बनणार नाही. आपण केव्हाही जर भाजीला पाणी घालत असू तेव्हा ते पाणी छान असं गरम करून घ्यायचं, तेव्हाच ही भाजी छान अशी बनते. तर इथे थोडं पाणी घातलेलं आहे आणि आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि आता आपल्याला ही भाजी मंद आचेवर 10 मिनटं शिजू द्यायची आहे. ज्या कुणालाही कारल्याची भाजी बिलकुल आवडत नसेल किंवा बिलकुलच कारल्याची भाजी ते खायला टाळत असेल ते सुद्धा अशा प्रकारे जर तुम्ही कारल्याची भाजी केली तर ते नक्की आवडीने खाईल. तर इथे बघू शकता 10 मिनटं पूर्ण झालेले आहे आणि आता आपल्याला हे कारले आणखी एक वेळा परतून घ्यायचे आहे आणि आणखी थोडीशी ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे. आपल्याला ही भाजी तिथपर्यंत शिजू द्यायची आहे जिथपर्यंत त्याला तेल सुटत नाही. तर इथे बघू शकता तेल छान असं या भाजीला सुटलेलं आहे. आता आपल्याला 2 चम्मच याच्यावर साखर घालायची आहे. तसेच शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट आपल्याला याच्यावर घालून घ्यायचा आहे. आता शेंगदाण्याचा कूट व साखर घातल्यानंतर आणखी एक वेळा आपल्याला ही भाजी परतून घ्यायची आहे आणि मंद आचेवर 10 मिनिटं ही भाजी आपल्याला पूर्णतः शिजू द्यायची आहे, जेणेकरून आपण जी साखर टाकली आहे ती साखर पूर्णतः या भाजीमध्ये मुरल्या जाईल. तर इथे बघू शकता या भाजीला कलरही खूप मस्त आलेला आहे. तसेच ही भाजी चवीला पण खूप अशी चविष्ट बनते. तर आपण 10 मिनिटं ही भाजी अशा प्रकारे शिजू दिली तर इथे बघू शकता भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. अशा प्रकारे कारल्याची भाजी जर बनवली तर कारल्याची भाजी बिलकुलच कडू बनत नाही आणि जे कोणी भाजी खात नसेल ते सुद्धा आवडीने खाईल. आणि इथे बघू शकता आपली भाजी छान अशी शिजून तयार आहे. तर आता मी चेक करून पाहते तर बघू शकता छान अशी भाजी शिजलेली आहे. आता याच्यावर आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि एका प्लेटमध्ये ही भाजी काढून घेऊया. खूप मस्त आणि चवीला चविष्ट अशी इथे ही भाजी तयार झालेली आहे. आज दाखवलेली कारल्याच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. तसंच एक लाईक व एक सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, एक कमेंटसुद्धा करायला विसरू नका, कारण की तुमची एक कमेंट मला आणखी व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेट करत असते. माझ्या घरी सर्वांनी जेव्हा ही भाजी खाल्ली त्यांना खूप खूप आवडली, म्हणून मी ज्या पद्धतीने कारल्याची भाजी तुम्हाला दाखवली त्या पद्धतीने एकदा ही भाजी नक्की करा. धन्यवाद.